मंडळी, आज मी तुमच्यासोबत दोन अशा ड्रिंक शेअर करणार आहे की ज्या रात्री झोपण्याच्या आधी तुम्ही घेतल्या तर तुम्ही बघू शकता मी ना डाएट करत आहे, मी ना एक्सरसाइज करत आहे. हप्त्यामधनं एक ते दोन दिवस माझ्याकडनं एक्सरसाइज होते, डाएट सुद्धा प्रॉपर होत नाहीये, तर तरी सुद्धा मला दररोज छान असा माइंड ब्लोईंग रिझल्ट मिळतोय. पण यासोबत मात्र माझ्याकडनं तीन ते चार लिटर पाणी प्यायला पाहिजे, पण तेवढंही होत नाहीये. दोन लिटर पाणी सुद्धा मोठ्या मुश्किलनं होत आहे. तरीही सुद्धा तुम्ही बघू शकता दररोज मी वेट चेक करत आहे आणि दररोज मला छान असा रिझल्ट बघायला भेटतोय. पण हे ड्रिंक एवढं मॅजिकल आहे की आपल्या शरीरातील चरबी अगदी मेणासारखी मेल्ट होऊन जाते. कसं बनवायचं चला हे दोन्हीही ड्रिंक तुमच्यासोबत शेअर करते. कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, नाहीतर मग तुम्हाला कळणार नाही. हा व्हिडिओ तुम्ही वन पॉईंट फाईव्ह एक्स वरती बघू शकता. व्हिडिओला सुरुवात करू. सगळ्यात पहिले पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी घेतलंय, एका पर्सनसाठी बनवत आहोत. आणि हे दोन्ही ड्रिंक पैकी कोणतंही ड्रिंक तुम्ही बनवू शकता. रोज वेगवेगळे ड्रिंक्स पेलेत तर मग आपल्याला बरं सुद्धा वाटतं आणि चांगले असे बेनिफिट सुद्धा मिळतात, कारण रोज रोज तेच पिऊन सुद्धा बोर होऊन जातं. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे अद्रक. अद्रक थोडीशी आपल्याला ना अशी ग्रेट करून टाकायची, म्हणजे याचा फ्लेवर जो आहे तो पटकन या पाण्यामध्ये उतरतो. तुम्ही कुटून सुद्धा अद्रक टाकू शकता, जास्त टाकायची नाही कारण अद्रक सुद्धा गरमीची असते. बऱ्याच जणांचे मेसेजेस येतात उष्णता फार आहे, मूळव्याध आहे, तर थोडीच अद्रक घ्यायची, जास्त अद्रक घ्यायची गरज नाही आहे. त्यानंतर यामध्ये तुम्ही हळद सुद्धा टाकू शकता, ओली हळद जी आहे ती सुद्धा टाकू शकता, पण बऱ्याच जणांना ओली हळद सुद्धा मिळत नाही, तर मी बऱ्याचदा सांगितलंय पावडर घेऊ शकता, पण मग ठीक आहे, नाही घेतलं तरी चालेल. त्यानंतर थोडंसं जिरं, म्हणजे अर्धा चमच्याच्याही अर्धा चमचा आपल्याला जिरं घ्यायचा आहे, ते टाकायचं आहे यामध्ये. जिऱ्यामुळे जे आहे आपली चयापचय क्रिया म्हणजेच मेटाबॉलिझम बूस्ट होण्यास मदत होते, आपल्याला भूक कमी लागते आणि शरीरातील जी चरबी आहे ती मेल्ट होण्यास मदत होते. डायजेशन मेटाबॉलिझम प्रॉपर झालं तर सगळ्या गोष्टी प्रॉपर होऊन आपलं वेट लॉस होण्यास खूप मदत होत असते. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे दालचिनीचा एक तुकडा. दालचिनीच्या तुकड्यामुळे आपल्या शरीरामध्ये जे शुगर स्पाइक होते ते कमी होण्यास मदत होते आणि रक्तातील साखर नियंत्रित राहण्यास मदत होते. त्यानंतर ओवा टाकायचा आहे, जेवढं जिरं घेतलंय तेवढा ओवा टाकायचा आहे. ज्यांना कोणाला उष्णतेचा मूळव्याधचा त्रास आहे त्यांनी ओवा इकडे अगदी थोडासा घेतला तरी चालेल. ओव्यामुळे भूक कमी लागते, डायजेशन प्रॉपर होतं, शरीरातील चरबी कमी होण्यास मदत होते. म्हणजे आपल्याला सरळ काय करायचं आहे की आपण रेस्टमध्ये जरी असलो तरी सुद्धा आपल्या शरीरातील चरबी मेल्ट झाली पाहिजे, आपल्या कॅलरीज बर्न झाल्या पाहिजे. आता बघा इकडे अशा पद्धतीने आपल्याला हे उकळी आल्यानंतर दोन ते तीन मिनिटं चांगलं मीडियम आचेवरती छान उकळू द्यायचं आहे. म्हणजे ह्या पाण्याचा कलर जो आहे तो थोडासा तुम्हाला चेंज झालेला दिसेल. यामध्ये थोडेसे तुम्ही धणे सुद्धा ऍड करू शकता, पण ऑलरेडी आपण वेट लॉस पावडरमध्ये सगळं काय ऍड केलेलं आहे ती आपण सकाळ सकाळ घेतो, त्यामुळे रात्री मी बऱ्याच अशा गोष्टी घेते की ज्यामुळे आपल्याला पोटाची चरबी कमी होण्यास मदत होईल. कारण रेस्टिंगला सुद्धा आपली जर झोप प्रॉपर झाली तर तिथे सुद्धा आपलं कॅलरीज बर्न किंवा मग आपली चरबी वितळण्याची प्रोसेस चालू असते. सो त्याचा आपल्याला चांगल्या पद्धतीने उपयोग झाला पाहिजे, म्हणून असेच इंग्रेडियंट्स यामध्ये घेतले आहेत की त्यामुळे आपल्या शरीरातील चरबी मेल्ट होण्यास मदत होते.
हे केव्हा घ्यायचंय, कसं प्यायचंय, सगळं काही मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात हे मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मला तुमचे आभार मानता येतील आणि त्याचबरोबर आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला मला हे सुद्धा नक्की कळेल. छान अशी उकळी आली आहे आणि उकळी आल्यानंतर मीडियम आचेवरती दोन ते तीन मिनिटं मी छान असं उकळून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की ग्लास घ्यायचा आहे. आता बऱ्याच जणांना उष्णतेचा त्रास असतो, त्यांनी आता काय करायचं आहे, जर यामध्ये तुम्ही ओवा वगैरे घेतला तर सब्जा सीड्स घ्यायचे आहेत. सब्जा सीड्स म्हणते, ज्यांना उष्णतेचा त्रास आहे त्यांनी सब्जा सीड्स घ्यायचे कारण हिवाळा चालू आहे, आणि ज्यांना उष्णतेचा त्रास नाही त्यांनी चिया सीड्स घ्यायच्यात. ज्यांनी सब्जा सीड्स घेतल्यात हे गरम गरम त्यामध्ये टाकायचे. सब्जा सीड्स लगेच यामध्ये बून होऊन जातात आणि आपण नंतर लगेच पिऊ शकतो. ज्यांना चिया सीड्स घेतलेत त्यांनी थोडंसं आधी हे भिजवण्यासाठी ठेवून द्यायचंय. चिया सीड्सला भिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो सब्जा सीड्स पेक्षा. लक्षात घ्या, डिफरन्स नक्की जाणून घ्या. त्यानंतर आपल्याला इकडे घालायचं आहे लिंबाचा रस आणि थोडंसं थंड झाल्यानंतर मध सुद्धा तुम्ही टाकू शकता. आता हे प्यायचं कसं हे सांगते. रात्री झोपण्याच्या आधी, म्हणजे आता तुम्ही सात वाजता जेवण केलंय फॉर एक्झाम्पल, तर आता तुम्ही जर साडेनऊ दहाला झोपताय तर साडेनऊला शार्प तुम्हाला हे ड्रिंक प्यायचं आहे. हे ड्रिंक प्यायचं कसं, ज्या पद्धतीने आपण चहा पितो सिप सिप करून तसं प्यायचं आहे. हे ड्रिंक पिण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटं आरामशीर घ्यायचे. यानंतर काहीच खायचं नाही, काहीच प्यायचं नाही. यानंतर फक्त आपला जो मुखवास आहे तो खाऊ शकता, बाकी खायचं प्यायचं काहीच नाही आहे. आणि हे गरम गरमच आपल्याला प्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण जेवढा गरम चहा पितो तेवढा म्हणजे रिझल्ट खूप जबरदस्त येईल. सब्जा सीड्स वापरले आपण यामध्ये. सब्जा सीड्समुळे काय होतं तर शरीरातील जी उष्णता आहे ती कमी होण्यास मदत होते. हिवाळा सुरू आहे पण मला सुद्धा उष्णतेचा भरपूर त्रास आहे, त्यामुळे मी चिया सीड्स न वापरता इकडे सब्जा सीड्सचा वापर केलेला आहे. आणि ज्यांना कोणा उष्णतेचा त्रास नाही त्यांनी इकडे चिया सीड्स वापरायचे आहेत. पण जर उन्हाळ्यात तुम्ही हा व्हिडिओ बघत असणार तर तुम्हाला सब्जा सीड्सचाच वापर करायचा आहे, कारण उन्हाळ्यामध्ये उष्णता भरपूर असते. चला आता दुसरा बनवूया. तर हे दोन्ही ड्रिंक पैकी कोणताही ड्रिंक तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर इकडे दुसऱ्या ड्रिंकसाठी सुद्धा सेम एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, पातेल्यामध्ये गरम होण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे. यामध्ये जेही पदार्थ आपण वापरतोय ते सहज आपल्या घरामध्ये उपलब्ध होतात आणि आता हिवाळा आहे त्यामुळे बऱ्याच गोष्टी हिवाळ्यात खूप छान भेटतात. आणि त्यामधलाच पहिला इंग्रेडियंट आहे ती म्हणजे ओली हळद. ओली हळद तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मसाल्यादाण्यातली हळदी पावडरचा वापर करू शकता, काहीच हरकत नाहीये. तर आपल्याला हळद छान अशी किसून टाकायची आहे, म्हणजे तिचा फ्लेवर छान असा या आपल्या पूर्ण ड्रिंकमध्ये येणार आहे. थोडीशी हळद टाकायची आहे. हळदीमुळे आपल्या शरीरामधलं इन्फ्लामेशन दूर होण्यास मदत होते. बऱ्याच जणांच्या शरीरावरती भरपूर सूज होते, ती सूज कमी होण्यास सुद्धा मदत होते. त्यानंतर आपल्याला टाकायचा अद्रक. अद्रक सुद्धा थोडी टाकायची, उष्णतेचा त्रास असेल तर अद्रकचा थोडासाच वापर करायचा आहे. चांगला असा आता याला उकळी येऊ द्यायची आहे. आणि लक्षात घ्या, आपण वेट लॉसच्या भरपूर पावडर शेअर केला आहे. ज्यांना उष्णतेचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी वेगळी पावडर, ज्यांना नाहीये त्यांच्यासाठी वेगळी पावडर. तर ती वेट लॉसची पावडर इकडे एवढीशीच घ्यायची आहे, जास्त घ्यायची नाही, याची काळजी घ्यायची आहे.
वेट लॉसची पावडर यामध्ये आपल्याला टाकायची. यामध्ये सगळं आहे, धने जिरे सोप जे म्हणाल ते सगळं आहे, ज्यामुळे वेट लॉस आपलं खूप जबरदस्त होतं आणि मेटाबॉलिझम डायजेशन प्रॉपर होतं. उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर मध्यम आचेवरती दोन ते तीन मिनिटं आपल्याला हे छानपैकी शिजू द्यायचंय. म्हणजे यामध्ये आपण जेही पदार्थ टाकले आणि जी पावडर आपण टाकली त्याचा पूर्ण अर्क या पाण्यामध्ये येईल, या पद्धतीने आपल्याला करायचा आहे. आता बघा, तुम्ही बघणार की याचा छान असा कलर सुद्धा चेंज झालाय, कारण यामध्ये ओली हळद आपण टाकली आहे त्यामुळे याचा कलर लगेच चेंज होऊन जातो. पण बाकीच्या पदार्थाचा सुद्धा अर्क यायला पाहिजे म्हणून थोडंसं उकळू द्यायचं आहे. उकळी आल्यानंतर या पद्धतीने आपलं हे जे ड्रिंक आहे हे रात्री झोपण्याच्या आधी तुम्ही पिऊ शकता. सकाळ सकाळ आपण यासाठी जास्त एफर्ट्स घेत नाही आहोत, कारण सकाळ सकाळ काय असतं की आपल्याला टिफिन वगैरे बनवण्याचा असतो आणि आपल्याकडे एवढा टाइम नसतो, त्यामुळे आपण वेट लॉसची आयती पावडर बनवलेली आहे, तिचा वापर करू शकता. किंवा तुम्हाला हे काहीच करायचं नसेल तर वेट लॉसची पावडर पिली तरीही चालणार आहे. छान असं आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याचा छान असा अजून टेस्ट येण्यासाठी आणि छान टेस्ट इन्हान्स होण्यासाठी अजून आपण काही गोष्टी टाकणार आहोत ज्या फर्स्ट ड्रिंकमध्ये आपण टाकलेल्या आहेत, त्याच यामध्ये टाकायचं आहे. मध सुद्धा तुम्ही टाकू शकता, पण मध काय असतं की आपण बरेच ड्रिंक आहे ते गरम गरम पितो. मध हे कधीच गरम गरम ड्रिंकमध्ये टाकत नसतात, ते एकतर एकदम कोमटच्या पाण्यामध्ये टाकत असतात, जेणेकरून त्याचं जे आहे आपल्याला चांगले असे फायदे मिळतील. गरम याच्यात टाकलं तर ती टॉक्झिसिटी होऊन जाते मधाची, त्यामुळे ते तसं नाही करायला पाहिजे. त्यानंतर सब्जा सीड्स टाकायचे आहेत. सब्जा सीड्सला लगेच भिजण्यास जास्त वेळ लागत नाही, त्या लगेच भिजतात. चिया सीड्स असेल तर थोडासा वेळ लागतो, तर उष्णतेवाल्या लोकांनी इकडे सब्जा सीड्सचा वापर करायचा आहे. त्यानंतर लिंबाचा रस टाकायचा आहे. ज्यांना कोणाला सूट होतो त्यांनीच टाका, ज्यांना सूट होत नाही त्यांनी टाकू नका, कारण बऱ्याच जणांना लिंबूमुळे ऍसिडिटी सुद्धा खूप होते, त्याचबरोबर डोकंदुखी सुद्धा होतं, त्यामुळे त्यांनी अव्हॉइड केलं तरी चालेल. बऱ्याच जणांचे दात सुद्धा आंबतात, त्यामुळे त्यांनी अव्हॉइड केलं तरी चालेल. मस्त शांत ठिकाणी बसायचंय. सेम पहिल्या तसंच सात वाजता जेवण केलं तर दोन ते तीन तासांनी तुम्हाला हे ड्रिंक प्यायचे झोपण्याच्या आधी. सिप सिप करून दहा ते पंधरा मिनिटं तुम्हाला हे प्यायचं आहे. एवढं जबरदस्त हे ड्रिंक आहे की तुमच्या शरीरातील सगळे टॉक्झिन्स बाहेर निघतात, एवढं जबरदस्त आहे. मेटाबॉलिझम बूस्ट होतं, डायजेशन बूस्ट होतं. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, फॉलो, शेअर, कमेंट नक्की करा, सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीला नक्की शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. चलो बाय.